आज आपण अगदी कोणीही सहज करू शकेल अशी पेढ्याच्या चवीची नारळाची बर्फी पाहणार आहोत. जिभेवर ठेवताच विरघळणारी आणि अगदी एक वर्षाच्या बाळापासून ते ऐंशी वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत कोणीही सहज खाऊ शकेल इतकी मौसूद अशी वेगळ्या पद्धतीने आज ही बर्फी बनवली आहे. कशी करायची लगेच पाहूया. एक मध्यम आकाराचा नारळ मी फोडून पाणी काढून घेतलं आहे आणि आतला जो भाग आहे ना तो आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर खोवणीच्या साहाय्याने आपण हा सगळा नारळ खोवून घेणार आहोत. आता हा खोवलेला नारळ आपण वाटीने मोजून पाहूया. तर आपली रेग्युलर भाजीची वाटी असते ना तेवढ्या दोन वाटी नारळाचा चव निघाला आहे. मी असा हलकासा दाबून घेतला आहे आणि आता आपण हा मिक्सरला फिरवून घेऊया. मध्ये जर असा पाठीकडचा तुकडा आला काळ्या रंगाचा तर तो आपण काढून टाकायचा, म्हणजे बर्फीचा रंग आपला छान पांढरा येतो. नारळ खोवून घ्यायचा नसेल तर काय करायचं, नारळ फोडल्यानंतर पाठीकडचा भाग काढून घ्यायचा, नारळाचे बारीक तुकडे करायचे आणि मग अशाच पद्धतीने आपल्याला तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर मिक्सरला नारळ असा फिरवला ना की नारळाची बर्फी एकदम मऊसूत होते आणि सेट झाल्यानंतर जेव्हा आपण कट करतो ना तर ती एकदम छान फाईन कट होते. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता इथे मी थोडा थोडा करून दोन वाट्या नारळ मिक्सरला बारीक करून घेतला आहे. तर एकदम छान एकसारखा नारळाचा चव आपला तयार झाला आहे. बऱ्याच वेळा नारळाची बर्फी खाताना ना साखरेची कचकच लागते, तर खाताना साखर कचकच लागू नये म्हणून काय करायचं, तर आज मी थोडी वेगळी पद्धत वापरली आहे, तर आपण पुढे पाहणारच आहोत. मी एकीकडे ना नॉनस्टिक पॅन तापायला ठेवला आहे, पण बऱ्याच जणांना नॉनस्टिक पॅन चालत नाही, तर अशांनी मग असं स्टीलची कढई असेल त्यामध्ये ही बर्फी केली तरी चालेल. फक्त त्यामध्ये सुरुवातीला चमचाभर साजूक तूप वापरायचं, त्यामुळे नारळाचं चव कढईला चिकटत नाही. इथे मी नॉनस्टिक पॅनचाच वापर केला, त्यामुळे साजूक तूप घालायची गरज नाही. मी असाच डायरेक्ट नारळाचा चव पॅनमध्ये काढून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं, तर हा नारळाचा चव आहे ना तर तो मंद गॅसवर आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे. नारळाचा चव भाजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. मिक्सर जारमध्ये मी एक वाटी खवा घेतला आहे, वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम एवढा खवा आहे. आता हा आपल्याला ना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर मिक्सरमध्ये बारीक करताना आपल्याला पल्स मोडवर हा बारीक करायचा आहे. पल्स मोडवर फिरवल्यामुळे ना खव्याला टेक्स्चर बघा किती छान रवाळ आलेला आहे. मिक्सरला असा खवा फिरवून घेतला ना की नारळामध्ये तो छान एकजीव होतो. पाच हिरवी वेलची आणि एक वाटी साखर ही मी मिक्सरला बारीक करून घेते. मिक्सरला अशी पिठी साखर करून घेतली ना तर बर्फी खाताना दाताखाली अजिबात साखरेची कचकच लागणार नाही. आता हे सगळं साहित्य बाजूला ठेवूया आणि आपण नारळाकडे वळूया. तर नारळ तुम्ही इथे बघू शकता बऱ्यापैकी त्यातलं पाणी जे आहे किंवा मॉइश्चर जे आहे ते कमी झालं आहे आणि थोडासा त्याला रंग यायला लागला आहे. तर या स्टेजला आपण जो खवा बारीक करून घेतला होता ना तो सगळा या नारळामध्ये घालायचा आणि हा खवा देखील आपल्याला नारळासोबत थोडासा भाजून घ्यायचा आहे, खूप नाही, एक चार ते पाच मिनिट फक्त आपल्याला भाजायचा आहे.
बरं, नारळ बर्फी बनवताना ना सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत गॅसची फ्लेम मी कुठेही वाढवलेली नाही आहे. सगळी प्रोसेस मी स्लो फ्लेमवरच केलेली आहे. खव्यामुळे ना या नारळी बर्फीला अगदी पेढ्यासारखी चव येते. आता यामध्ये आपण घालूया ही बारीक केलेली पिठी साखर, पण यामध्ये मी वेलची देखील घातली होती, त्यामुळे मी इथे चाळून घालणार आहे. तुम्ही जर वेलची घातली नसेल, वेलची पूड सेपरेट तुमच्याकडे असेल तर मात्र चाळायची गरज नाही आहे. आज मी हे साखरेचं प्रमाण घेतले ना ते अगदी परफेक्ट आहे. तर याच प्रमाणामध्ये ही बर्फी बनवा, खूप छान होते. वेलची आणि पिठी साखर नारळामध्ये छान मिक्स करून घेऊया. मिक्स करताना ना तळापासून ढवळत घ्यायचं, म्हणजे साखर पॅनला लागून करपणार नाही आणि आपल्या बर्फीचा पण रंग छान पांढरा शुभ्र राहील. जशी जशी या साखरेला उष्णता लागते ना तशी तशी ही साखर वितळायला लागते आणि तुम्ही बघू शकता साखर वितळली की ही बर्फी अशी ओलसर व्हायला लागते. तर एक साधारण पाच मिनिट तरी आपल्याला हे मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत ज्या प्लेटमध्ये आपल्याला ही बर्फी सेट करायची आहे ना त्याला असं तुपाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे मग जेव्हा आपली बर्फी तयार होईल, मिश्रण घट्ट होईल तर लगेच आपल्याला या प्लेटमध्ये थापता येईल. साधारण पाच एक मिनिटांमध्ये ना हे मिश्रण पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट व्हायला लागतं. खव्यातलं आणि नारळातलं ऑइल जे आहे ना ते थोडंसं रिलीज व्हायला लागतं आणि हे मिश्रण पॅनपासून सेपरेट होऊन ह्याचा गोळा बनायला लागतो. तर यातलं थोडंसं मिश्रण घेऊन ह्याचा व्यवस्थित गोळा होतोय का ते पाहायचं. ह्याचा जर असा गोळा व्यवस्थित झाला ना की समजून घ्यायचं आपलं हे मिश्रण सेट करण्यासाठी तयार आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आणि आता हे मिश्रण आपण तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आज आपण जे नारळी बर्फी बनवते ना त्यामध्ये आपण खवा घातलाय, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं मऊ आहे. तर अगदी काही खूप गडबड करायची गरज नाही. नेहमी आपण जे साखरेची नारळी बर्फी बनवतो ना त्यामध्ये काय करायला लागतं की ही जी प्रोसेस आहे ती अगदी फटाफट करायला लागते, कारण मिश्रण थंड झालं तर बर्फी लगेच सेट होते. पण या बर्फीच्या बाबतीत तसं काही नाही आहे, तुम्ही आरामात ही बर्फी सेट करू शकता. तर गरम असताना शक्यतो थोडं कोमट होईपर्यंतच आपल्याला ही बर्फी सेट करायची आहे. सगळ्या बाजूने आपल्याला ही व्यवस्थित एकसारखी स्पॅच्युलाच्या मदतीने छान स्प्रेड करून घ्यायची आहे. आता बर्फी कोमट असताना किंवा गरम असतानाच आपल्याला ह्याचे काप करून घ्यायचे आहे. आज मी ही बर्फी चौकोनी आकारामध्ये कट करते, पण डायमंड शेपमध्ये देखील ही बर्फी खूप छान दिसते. सुरी जर वापरायची नसेल तर उलथण्याच्या सहाय्याने देखील तुम्ही ही बर्फी कट करून घेऊ शकता. पेढ्याच्या चवीची ही बर्फी ना तुम्ही फ्रीजमध्ये अगदी महिनाभर स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. आता आपल्या आवडीनुसार आपण यावर सुकामेवा लावून घेऊया किंवा अगदी अशीच जरी ठेवली ना तरी देखील छान दिसते. रूम टेम्परेचरला थंड झाल्यानंतर ना मी पुन्हा एकदा एक अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये सेट करून घेतली होती आणि आता पुन्हा एकदा मी याला असे छान कट लावून घेते, म्हणजे आपली बर्फी ना एकसारखी छान दिसेल.
मी बर्फीचे तुकडे करून घेते तोपर्यंत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशा साध्या सोप्या आणि अचूक प्रमाणातल्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते, त्या तुम्हाला पाहायला मिळतील आणि घरी त्याची चव देखील चाखता येईल. तर आपली बर्फी तयार झाली आहे, अगदी छान मस्त मऊसूद झाली आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारी पेढ्याच्या चवीची, आपण म्हणतो ना मेल्ट इन माउथ, अशीच अगदी झाली आहे. तर राखी पौर्णिमेसाठी जर बनवणार असाल ना तर ट्राय नक्की करा आणि कशी झाली मला कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.